सर्वांना नमस्कार. उद्या चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक, त्याच्यासाठी चव्वेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघाचा मतमोजणीच्या संपूर्ण व्यवस्था आर ओ कार्यालयकडनं करण्यात आलेली आहे.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल दिनांक चार सहा दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार असून त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की कोणीही नागरिक सदर निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाच्याद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप व इतर तत्सम ॲप्लिकेशनच्या माध्यमाद्वारे कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या धार्मिक भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comment, story, status, digital banner अशा प्रकारवरील माध्यमाद्वारे करू नयेत.
तर सर्व ई सी आयच्या सर्व गाईडलाईन्सची काटेकोरपणे पालन करून आम्ही मतमोजणी करणार आहे. तर त्यासाठी मी सर्वांचा सर्वांना विनंती करण्यात येतो की कोणताही मनाई केलेले कृत्य कोणी करू नये, जेणेकरून शांतता व सुव्यवस्था बिघडणार नाही. आणि त्याचबरोबर मतमोजणीमध्ये आपण जवळपास प्रत्येक विधानसभा मतदारसंघ, टोटल सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये चौदा टेबल्सची मशीनची मतमोजणी होणार आहे.
तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये, डी जे वाजवणार नाहीत, फटाके फोडणार नाहीत, तसेच विनापरवाना विजयी मिरवणूक काढू नये. तसेच व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन यांनी दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस ते दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये त्यांच्या ग्रुपचे सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन करून बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार.
त्याचबरोबर टपाली मतपत्रिकासाठी वीस टेबल्सचा आपण व्यवस्था करण्यात आलेली आहे. जवळपास सातशे ते आठशे मतमोजणीच्या कर्मचारी त्या दिवशी असणार आहे आणि कॅन्डिडेट्सची कॅन्डिडेट्सच्या बूथ्समध्ये.